किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे दही वडा. तर दही वड्यासाठी इथे डाल आहे 1 वाटी, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची डाल. नाही एक 5 ते 6 तास आहे ना भिजत ठेवायची. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे आणि एक 5 ते 6 तास डाल भिजत ठेवायची. इथे बघा 6 तास झालेले आहेत. तर आपण आहे ना डाल अशी छान 2 वेळा धुवून घ्यायची स्वच्छ पाण्याने. इथे 2 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण ही पाण्यातून काढून घ्यायची डाल. मिक्सरच्या भांड्यामध्ये चम्मचच्या साहाय्याने अशी पाण्यातून डाल काढून घ्यायची. इथे मिक्सरला आहे ना डाल लावताना त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आणि एकदम बारीक पण नाही करायची, त्याच्यामध्ये छोटे छोटे कणस पाहिजे या डाळीचं, कारण याचं दही वडं बनवायचं आहेत ना तेव्हा जास्त पेस्ट करायची नाही. इथे मिक्सरला बघा फिरवून घेतलेलं आहे. इथे मिक्सरला डाल बघा फिरवून घेतलेली आहे, परफेक्टली अशी फिरलेली आहे. आता आपण भांड्यात काढून घ्यायची. इथे जिरा अर्धी चमचा घ्यायचा, एक हिरवी मिरची आहे कट केलेली आणि कोथिंबीर आहे. आणि मिक्स करायचं. आणि जेव्हा वडे बनवायचे आहेत ना दही वडे बनवायचं तेव्हा मीठ टाकायचं. आता मी मीठ नाही टाकलं आहे कारण हा पीठ आहे ना असाच एक 10-15 मिनटं ठेवायचा आहे. 10-15 मिनटं झाल्यानंतर आहे ना ह्याचे वडे बनवायला घ्यायचे आहेत. आणि असं त्याच्यावर काहीतरी ठेवायचं, ढाकून ठेवायचं एक 10 ते 15 मिनटं. चवीनुसार मीठ टाकायचा. मीठ टाकल्यानंतर पिठाला एकदम मिक्स करून घ्यायचं आणि पीठ पण असं जालेदार झालेलं आहे बघा.
इथे वर आहेत ना फ्राय करायचे, छोटं छोटं टाकायचं. तुम्ही किती टाकायचे टाका, 2-4. आणि बघा परफेक्टली फुगतायत आणि एकदम जालीदार आहे. आणि याचा कलर आहे ना एकदम गोल्डन पण नाही करायचा, बदामी कलरवर काढून घ्यायचा. इथे बघा वड्यांचा कलर असा पाहिजे. इथे थंडा पाणी घ्यायचं, फ्रीजचं बाउलमध्ये पाणी ठेवायचं आणि मग फ्राय झाल्यानंतर आहेत ना वडे डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायचे. इथे दही घेतलेलं आहे, साखर आहे, मीठ आहे, तिखट लाल आणि चाट मसाला टाकायची आणि साखर आणि दही मिक्स करायचं. पूर्णपणे साखर आणि मेल्ट झाली पाहिजे आणि तुम्ही जेवढं मिक्स करणार तेवढं दहीला टेस्ट पण येणार, गोड पण लागणार. एक 5 मिनटं दहीमध्ये साखर टाकल्यानंतर एक 5 मिनटं असंच ठेवायचं. इथे 5 मिनटं झालेली आहे आणि दही आणि साखर मिक्स झालेली आहे बघा, एकदम परफेक्टली झालेली आहे. इथे बघा पाण्यामध्ये वडे भिजलेले आहेत, ते पाण्यातून आहे ना असे पाणी दाबून करायचं त्यातून. इथे प्लेटमध्ये वडं कसं ठेवायचं बघ. इथे वड्यांवर दही टाकायचं, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं टाकू शकता. इथे चाट मसाला टाकायचा.
चाट मसाल्यामध्ये मीठ असतो, पण तुम्हाला चवीनुसार तुम्ही टाकू शकता. इथे तिखट लाल टाकायचं. तुम्ही हिरवी मिरची टाकली तरी पण चालेल, पण इथे मी नाही टाकत आहे कारण छोटी मुलं खाणार आहे. वरून कोथिंबीर टाकायची. इथे बघा परफेक्टली असं झालेलं आहे, शिजलेलं आहे पूर्ण जाळीदार असं. त्या पद्धतीने बघा, माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही एकदा बघा. तर इथे दही वडे झालेले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.